नमस्कार, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन आणि छोट्याशा व्लॉगमध्ये. आपल्या सगळ्यांनाच नेहमी प्रश्न पडलेला असतो की ब्रेकफास्टसाठी काय बनवावं, काय हेल्दी बनवावं. तर त्याचीच एक छोटीशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर रेसिपी आपला व्हिडिओ समोर कंटिन्यू करा. आणि ट्रायपॉड मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला, <laughs> अगदी अर्धा घंटा शोधत होते. श्रुतीने काल कुठं ठेवला काय माहिती. चला रेसिपी दाखवतो. हे बघून घ्या ताईंनो आपली सामग्री. फक्त एक छोटासा कांदा कट केला आहे, कोथिंबीर कट केली आहे आणि इथं हिरवी मिरची, 4-5 कळ्या लसण आणि थोडंसं मीठ, तेवढंच खलबत्त्यामध्ये कुटून घेतले, कारण एवढंसं मिक्सरमध्ये बारीक झालंच नसतं. बस एवढंच पाहिजे आपल्या रेसिपीला. एवढ्या सामानमध्ये आपली रेसिपी खूप जास्त टेस्टी बनणार आहे. काही लक्षात राहणार नाही अशी सामग्री नाही, एकदम सिम्पल सामग्री आहे. तुम्ही देखील ट्राय करून बघा. हे ड्रमस्टिक लिव आणि इथं मी वाटीमध्ये एवढी काढून घेतली आहे, कारण मी नाचणीचं पीठ पण थोडंसं घेतलं आहे ना. याला नाचणीचं पीठही म्हणतात, मराठीमध्ये नाचणीच बोलतो आपण, ते छोटे छोटे त्याचं पीठ आहे. आणि इंग्लिशमध्ये याला फिंगर मिलेटही म्हणतात आणि उत्तराखंडी भागात याला मंडवा देखील म्हणतात. तर याची मी ब्रेकफास्टसाठी आता एक छोटीशी रेसिपी शूट घेणार आहे, तर तुम्हाला दाखवते. अगदीच कमी सामग्रीमध्ये एकदम छान असा ब्रेकफास्ट बनणार आहे. आणि तो मूग डाळ बनवली आम्ही घरी, तर त्याची काही चुरी आहे, तर ते देखील मी भिजू घातलं आणि याचाही उत्तप्पा करून मी खात असते ब्रेकफास्टसाठी. सगळी सामग्री आहे ना मी मिक्स करून घेतली आहे. मी इथे ना तवा गरम करत ठेवला होता. आमच्या तव्याला प्लीज इग्नोर करा, <laughs> कारण आम्ही कॉर्न याच्यावरच तळतो. आरूसाठी काय भेंडी, आलू, थोडीशी छोटीशी जी पण भाजी असेल ती याच्यावरच केली जाते. त्याच्यामुळे त्याला कितीही मी खरडून घासते ना ते परत असा होऊन जातो. चला आता हे टाकून घेते. नसल्या कारणाने मला तुम्हाला त्याच्यावर टाकण्याची प्रोसिजर नाही दाखवता आली. मी खूप शोधला पण सापडतच नाही आहे. तर मी टाकून घेतले आणि मी अगोदर तेल टाकलेलं होतं, तरी पण एक आपण साईड साईडने तेल सोडू आणि एक प्लेट झाकण ठेवून देऊ त्याच्यावर. ट्रेडिशनल लाईफ म्हणून एक चॅनल आहे यूट्यूबला, पूर्ण केरला स्टाईल रेसिपी खूप छान दाखवतात त्या ताई. तर मी त्यांच्या रेसिपी आहे ना बऱ्याचशा तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून दाखवत असते. जर तुम्हाला हीच रेसिपी त्यांच्या ब्लॉगमध्ये पाहिजे असेल ना तर तुम्ही जाऊन पाहू शकता तिथं, पण अशीच दाखवलेली आहे त्यांनी पण. चला ते बनल्यावर दाखवते तुम्हाला आता.
एकदम किंचित असा खाण्याचा सोडाही ॲड करू शकता तुम्ही हा, जर तुम्हाला फ्लॉपीनेस पाहिजे असेल तर. मला खाण्याचा सोडा खूप असा हेल्दी वाटत नाही, त्याच्यामुळे मी टाकत नाही, तुम्ही ॲड करू शकता. नसल्यामुळे ना पाणी सतत मला बाहेरून जाऊन आणावं लागतं, नंतर काही ना काही किचनचं करावं लागणार बाबा, खूप त्रास वाटतो रेसिपी बनवताना. अजून एक रेसिपी तुम्हाला दाखवते, मूग दालच्या चिल्ला, म्हणजे एक ब्रेकफास्ट ऑप्शनचीच आपली रेसिपी आहे पूर्ण. 2-3 कळ्या लसूण, मीठ, मिरची आणि कोथिंबीर यात ॲड केलं आणि याला एक 2-3 गुरके फिरून घ्यायचं आहे आता मिक्सरमधून. आणि बस सोपंच आहे मुगाचा पण चिल्ला बनवणं. थोडासा पलटताना चिल्ला माझ्याकडून तुटलाय ताईंनो, <laughs> मी माफी मागते त्याच्यासाठी, पण आता काय करणार तुटल्यावर, पण खायला तर छानच लागणार. चला इथं मुगाच्या आपलं डोशाचं देखील बॅटर आपलं काढून झालं आहे. याला तुम्ही चटणीसोबत देखील खाऊ शकता, मी तर अशीच खाऊन घेते रोज, कारण मला एवढा वेळच नसतो चटणी बनवा, हे बनवा, ते बनवा. नाचणीच्या याच्यापेक्षा बेटर मी टाकलं आहे असं मला वाटतं. <laughs> अजून याला पातळ टाकता येतो, पण मी ह्याच चमच्याने टाकले, मला मोठ्या चमचा भरवायचा कंटाळा आला आहे आता. तर हा छान बनला आहे ना. नॉनस्टिक पॅनमध्ये ना तुम्ही याच्यापेक्षाही छान बनतील तुमचे. आता माझा नॉर्मलच तवा आहे आपला, समजून घ्या थोडंसं.
आणि बिपाशा बासू एक ॲक्ट्रेस असूनही स्वतःचं वजन खूप फास्टली कमी नाही करू शकायली, कारण तेवढं कमी नाहीच करू शकत कोणी. पण जर ती हिरोईन असून एवढं ट्राय करते आणि तर आपण तर नॉर्मल आहे ना, त्याच्यामुळे आपण आधीच काळजी घ्या ताईंनो, खाण्यापिण्याविषयी स्वतःकडे लक्ष द्या. <laughs> चला, आणि मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत आली की मी बिपाशा बासूचे जे अर्धा घंट्याचे वर्कआउट आहे, अर्धा की एक घंट्याचं किंवा डान्सचं एक तिचं आहे, ते दोन्ही मी फॉलो करते म्हणून. पण आता ती म्हणजे लग्नानं बेबीनंतर तर कोणत्याही लेडीजला वजन करणं खूपच कठीण जातं. प्लीज तुमच्या घरचे जे लेडीज असतील ना, तुमचं बाळासाठी त्यांनी ते <laughs> कॉम्प्रोमाइज केलेलं असतं. त्यामुळे जेंट्सनी असं बिलकुल आपल्या वाईफला भासून द्यायचं नाही की तुझं वजन वाढ आहे किंवा काय, कारण ते त्यांनी एवढं मोठं ते हे घेऊन तुम्हाला बेबी दिलेलं असतं. आपला मुगाचा चिल्ला बनलाय, ॲटोमॅटिकली पलटल्या जातोय. ट्रायपॉड नसल्यामुळं एक छोटीशी छोटी मुवमेंट मी कॅप्चर नाही करू शकाल तुमच्यासाठी.
काढते मी. हा चिटकला ना, त्याच्यामुळे त्याला देखील थोडा खालून निघायला आता प्रॉब्लेम होणार आहे. तर मी आहे ना तुम्हाला हा चिला खाऊन दाखवते. ॲक्च्युली मी मुगाचा नेहमी कंटिन्यू करते, मुगाचा, हरभरा डाळचा. आज नाचणीचा मी देखील फर्स्ट टाईम ट्राय करते. आणि शेवग्याचे पानं कसे लागत आहे <laughs> खायला समजन आता. वाव, खूपच भारी. आता हा चिल्ला पण माझ्या ब्रेकफास्टमध्ये नेहमीसाठी राहणार आहे. खूप छान टेस्ट आहे आणि मी इन्स्टंट बनवला. तुम्ही काय करा, त्याला अर्ध्या घंट्यासाठी रेस्टला ठेवा. अजून ते पीठ आहे ना असं फ्लफी होईल, तरी पण खूप टेस्टी लागायला. आता मुगाच्या चिल्ल्याची टेस्टिंग बघू. मी खात चालले याच्यावरून तर लक्ष देत असेल तुम्हाला, अगदी छान लागायला म्हणून. मुगाचा मी नेहमी बनवते, त्याच्यामुळे नो डाऊट मुगाचा भारीच लागतो. तांदूळ काढून घेते. दाल चिल्ला छान झालाय ना, एकदम डोशासारखा होतो, पातळ. आणि ते दही घेतले मी खाण्यासाठी. चला मग या ब्रेकफास्ट करायला. हे बघा पाणी, हे हम <laughs>
बहुत पानी है हमारे पास, बहुत पानी है. संसार
त्यांनी गाडी धुवायला पाईप नेला होता समोर, आणला पाठीमागं.
संसार संसार
अरे गाणं म्हणायला आमचं गणुब्रो.
कसा
चुल्यावर काय आरू तुझं?
आजी हाताला चटके मंगली नेसली.
<laughs> हे असे कार्टून भरलेले आमच्या फॅमिलीमध्ये पूर्ण. चालू नाही झालं की तुझ्या हिला एक फोन पाहायचा आहे. हा हिला स्टार्ट करून ते भरून झालेले आहे, फक्त आता राहिले तेवढे कपडे धुवायचं नाही. मी खाल्ली दालचिनी, हे बघा
पैपच काय करू, कुठं लावायचं?
दालचिनीनी वजन कमी होतं, त्याच्यामुळं मी सतत दालचिनी तोंडामध्ये असते माझ्या.
हा दालचिनी.
अरे दालचिनीच असते बाबा, लांडगा आला रे आला असतं. कसं आहे, जाऊ दे आता, म्हणू नये आता सोशल मीडियावर. चला भेटते तुम्हाला नंतर. हे बदमाश लेकरं इथून गेल्यावर भेटते मी.
व्हिडिओ पाहत राहा मी आल्यावर तसे नको.
<laughs> त्याला म्हणजे तू येत जा, येत नाही देव, ते पळत आहे तिकडंच, दुसरीकडे हरियाली आहे तिकडं पळतोय ते. असं वेस्टेज जातं, भरून भरून किती वेळ भरणार आहे. नुसतं नळ सोडून देतात, बंद करत नाही, काही नाही.
लोक म्हणते तुम्ही ते बंद करायचं घेऊन या ना.
बंद करायचं बटन का?
झाकण झाकण झाकण.
हा, ते आहे आमच्याकडं, पण धार एवढी मोठी आहे ना बिना मोटराचीच, तर ते बसतच नाही बुच्चन ते. आमचे नगरसेवक बी असं सांडवताना पाहिलं की लगे ओरडते, बंद करा बंद करा, पण ते काही बंद होतच नाही आमचं नळ. डायरेक्ट पाणी पिणं चालू आहे ते बा. मुगाच्या दालचा चिल्ला खाऊन बघूया. नो डाऊट यार, मस्तच राहतो, मी रोजच खाते हा. चला, 10 वाजता नळ येणार आहे. एवढ्या गडबडीत पण मी ब्लॉग करायला घेतला, कारण मला हे ब्रेकफास्ट आयटम बनवायचे होते ना. नेहमी तर मी माझ्या ब्लॉगमध्ये दाखवतेच की मी काय खाते काय नाही, पण म्हटलं चला आता वेळ आहे तर बनवून दाखवूया. खूप छान बाहेर लागलं. चला, मी भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. आणि तुम्ही देखील अशा हेल्दी रेसिपी ट्राय करा आणि हेल्दीच खा. राईस, राजमा चावल, काकडी, सलादमध्ये टोमॅटो, अजून कडधान्य असं खा, बरोबर तुम्ही हेल्दी राहसाल. <laughs> चल बाय बाय.